नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो वेरूळ या ठिकाणी बरं का. आज आपला तिसरा व्हिडिओ आहे आणि जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या आश्रममध्ये आता आपण आलोय. तर बघू आज काय सेवा भेटती. तर आपण चाललोय महाराजांकडे पण चाललोय. महाराज आपल्याला जे सांगतील ते सेवा आपण करू. आम्ही त्यांना दादा वगैरे म्हणतो नाही का. मग तिथं निवृत्ती भाऊ वगैरे, अजून कोण आहे आपल्याकडे, भाऊसाहेब भाऊ वगैरे, त्यांच्याकडे बघू काय काय कामं चालू आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बघू आजच्या श्रमदानामध्ये काय काय लिहिलेलं आहे आमच्या हातामध्ये. चालत आलो ना मित्रांनो, श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन आणि पहाडी मंदिर बरं का मित्रांनो, संभाजीनगर म्हणून क्षेत्र आहे, गाव वगैरे. आणि हा म्हैसमाळचा डोंगर वगैरे इकडे समोरच्या साईडला. आणि आता आपण चाललो आहे मळ्यामध्ये. तर मळ्यामध्ये आता बरेचसे कामं चालू असतील नाही का. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये ना इकडं इथे शेजारी तळा आहे बरं का समोरच्या साईडला. आता बघू तळ्याला पाणी आहे का नाही. मित्रांनो, थोडंसं पाणी राहिलं म्हणजे विहीरच आहे बरं का. भरपूर मोठी विहीर आहे बघा मित्रांनो, भरपूर मोठी विहीर आहे आणि त्याला पाणी पण भरपूर आहे अजून. चला आपल्याला जायचं आता मळ्यामध्ये. किरण भाऊ चालले इकडं. इकडं मित्रांनो आम्ही इकडे येतो ना तर आम्ही श्रमदान करण्यासाठी येतो बरं का. जगद्गुरु जनार्दन स्वामींचा आश्रम आहे इकडे वेरूळला, खूप मोठा असा आश्रम आहे नाही का. मग तिकडे थोडीफार का सेवा किरण भाऊकडून आमच्याकडून आम्ही करण्यासाठी येत असतो. मित्रांनो, यावेळेस आलोय ना तर यावेळेस ऊन खूप आहे बरं का. म्हणजे सकाळचे आता 9च वाजले, 9 9:30 10 वाजत आले आणि उन्हाचं प्रमाण जास्त आहे. किरण भाऊ चालले पुढं आता. यावेळेस जगताप सर नाही बरं का आपल्याबरोबर आपल्या व्हिडिओमध्ये. आणि इथं पेरूचा बाग बघा, किती सुंदर असा पेरूचा बाग आहे. मस्त पेरू वगैरे पण लागले. मागच्या वेळेस पेरू म्हणजे फक्त फुलकळी वगैरे लागले, ते यावेळेस पेरू भरपूर आहे. हे बघा इथं पेरू वगैरे भरपूर आहे. हे बघा, पेरू वगैरे मस्त आहे. तिकडं म्हैसमाळचा डोंगर वगैरे. आता आपल्याला मळ्यात जायला मित्रांनो कमीत कमी 15-20 मिनटं लागतं, 20 मिनटं. आणि एकदमच श्रृंगारनं आलं जर जायचं ठरवलं तर अर्धा पाऊण तास, पाऊण तास कुठे लागतो किरण मग पाऊण तास लागतो ना, पाऊण तास लागतो साधारण श्रृंगारनाला. श्रृंगारनाला असं नाव का पडलेलं आहे त्या मळ्याला, तर तिथं साक्षात शंकराला, भगवान शंकराला कशासाठी
पुढं चाल ना तू.
पार्वतीचं एकमेकाचं थोडंसं भांडण झाल्यामुळं भगवान शंकर इथं आले आणि एक पार्वतीनं राग भरल्यामुळं, भगवान शंकर राग भरल्यामुळं त्यांना पुन्हा मनवण्यासाठी, म्हणजे त्यांना पुन्हा गोड करण्यासाठी पार्वतीने भिल्लनीचं रूप घेतलं आणि एक शृंगार, भिल्लनीच्या रूपात शृंगार केला आणि शंकराला हे केलं, आकर्षित केलं. तर भगवान शंकर त्या भिल्लनीच्या रूपात असलेल्या पार्वतीला वश झाले आणि म्हणून आणि जो शृंगार केला पार्वतीने तो या मळ्यामध्ये केला, म्हणून या मळ्याचं नाव शृंगार नाला असं पडलं. ज्या परिसरामध्ये शृंगार केला तो परिसर आहे हा. आणि त्या जागेवर बाबाजींनी आश्रम स्थापन केला आणि श्रमदानाचा मार्गातून त्या भूमीवरती एक आशीर्वादरूपी आश्रम, एक भक्तांना त्याचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून आश्रम स्थापन केला.
मित्रांनो, तर साधारण असा असा इतिहास इथं. पार्वती मातांना भिल्लनीचं रूप घेऊन म्हणजे शृंगार करून म्हणजे आपले प्रभू भगवान शंकर नाराज झाले होते, तर त्यांचा राग दूर केला अर्थ त्याच्या असा तो शृंगार नाला आहे. आणि तिथं पार्वती माता शृंगार करायची, म्हणून त्या मळ्याचं नाव काय सांगितलं किरण भाऊनी की शृंगार नाला वगैरे पडलेलं आहे. मग ते शृंगार नाल्यामध्ये पण जाऊ मित्रांनो आपण. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं तसं का मोसंबीच्या बागा वगैरे, तिकडे मागं रोटर वगैरे फणायचं, नागराचं वखराचं, असे बरेचसे कामं चालू होते नाही का. आणि हे जैन मंदिर मित्रांनो, जे पहाडी मंदिर म्हणतो ना आपण, ते जैन मंदिर तिकडे समोरच्या साईडला. आणि यावेळेस ना मित्रांनो ऊन खूप आहे बरं का बघा. तर आपण गोशाळेवर पोहोचले. आता गोशाळेवर कोण कोण आहे आता बघू. आणि इथं तूर वगैरे बरेच असे पिकं लावले मित्रांनो बरं का. तिकडे म्हैसमाळचा डोंगर तुम्हाला दरवेळेस आम्ही दाखवत असतो नाही का. चला गोशाळा तर थोडीशीच राहिले मित्रांनो, पुढे जाऊन चला जाऊया पुढं आता. मित्रांनो बैल मस्त बांधून ठेवले आणि बैलांना चारायला ना दुपारचे सोडलं जातं बरं का. मित्रांनो बैल पा किती मोठा आहे, शंभू नारायण एकदम मोठा आहे. ते बैल सुटला किरण भाऊ, बैल सुटला तो येईल ना मानता, जा बांधून घ्या, सुटला तो बैल. तर ट्रॅक्टरला काय करते, ट्रॅक्टरपेक्षा मोठं मोठं बैल आहे मस्तपैकी.
किरण भाऊ गेले तिकडे बैल बांधायला. बैल सुटला मित्रांनो नेमका. कुठल्या गावाने ते पुढच्या का? का ती तारच तुटली वाटतं? हा, इकडे कडाला बांधा ना मग. आहे का जागा, आहे का बांधायला? मित्रांनो, किरण भाऊ आता तिकडे बैल बांधू राहिले, कारण तो बैल सुटला होता अचानक नाही का. आणि हे भंडारगृह मित्रांनो, इथं स्वयंपाक वगैरे केला जातो आतमध्ये. आणि तिकडे ट्रॅक्टर पण चालू आहे, तिकडे पण जायचं आता आपण बघू दादांच्या कुट्या वगैरे जाऊन. तर किरण भाऊ इकडे बैल बांधू राहिला अजून. आणि सगळे बैल आहे ना लाईनीत उभे राहिले मित्रांनो आम्ही आल्यानंतर. आणि इकडे ट्रॅक्टर वगैरे ट्रॉली वगैरे लावली बघा. तिथं रोटर वगैरे आहे तिथं समोर. इकडे छोटं असं बैलगाडी, तिकडे एक बैलगाडी, तिकडे पलटी मारायचा नांगर वगैरे अशा बऱ्याच वस्तू आणि सोलर पॅनल बा. <laughs> आपल्या तर नाशिक चालत नाही नेमकं. ट्रॅक्टर कुठं चालू आहे? मकामध्ये?
ट्रॅक्टर आता उदीस महाराज घेऊन गेले, कुठे गेले?
एकीकडे मकामध्ये मका उचलेलो होतं आपण तिकडं.
गाडी जोडले नाही बुवा, मी विचारलं की नाही जोडलं काही ना.
हा हा,
दादा कुठे आहे?
रोटर जोडला असेल नाही तर फन जोडला असेल.
दादा कुठे वर आहे का?
नाही.
मग
गावात तिकडे गेले बा गाडी घेऊन कुठे.
मोठी गाडी घेऊन गेले.
हा, नाही मोटरसायकल.
अवदेश मारते खाली आलं.
दादाला विचारतो फोन करून. लाव फोन.
तर मग किरण भाऊने तिथं बैल नाही मारला. आणि बैलगाडी बघा मित्रांनो कशी डायरेक्ट याला ट्रॅक्टरचं टायर आहे आणि याच्यावर दिलंय बा जय बाबाजी महात्माजी ओम जनार्दनाय नमः असं बरंच दिलंय मित्रांनो त्याच्यावरती. आता आम्हाला पावडं वगैरे भेटून नाही राहिलंय, तर बघू आता कुठ्यावरती पावडं वगैरे असेल तर. इकडे समोर एक महाराजांचा ट्रॅक्टर चालू बरं का आपल्या, अवधेशानंदगिरी म्हणून महाराज आहे. आणि केळी वगैरे बरंच बरंच आता भरपूर हिरवं गाण झाला बरं का. त्या ट्रॅक्टर वगैरे चालू आहे त्यांचा, फन वगैरे चालू बरं का मित्रांनो. तर आपण आलो कुट्यावरती, तर कुट्यावरती पावडं वगैरे बघायचं मित्रांनो आपल्याला.
दादा चांगले
कुठे मित्रांनो आता इथं ना आमचे महाराज नव्हते, पण आता आम्ही चाललोय शृंगार नाल्यामध्ये बरं का. आणि हे तुम्हाला कौलासारखं दिसतंय मित्रांनो, हे गोपेश्वर महादेव मंदिर आहे. मागच्या व्हिडिओमध्ये शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मी तुम्हाला. आळ तर फुर भरलेलं आहे, तर नाळाला पाणी भरपूर आहे बरं का. असं पाणी वगैरे गाईंला वगैरे बैलांना वगैरे चालू
हा आम्ही चाललो बरं तिकडं 27ला.
भरपूर असं
दादा बंगल्यावर आहे का? हा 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 दादा ज्वारी बरी आहे का? नाही ना, मोठी गाडी घेऊन गेले.
घेऊन गेले मोठी गाडी पण.
आम्हाला म्हणा 27, आम्हाला डायरेक्ट 27ला बोलवलं दादा.
चला मित्रांनो आता आपण चालू आहे 27 एकर मध्ये. असे बरेच असे मळ्यांना नाव आहे बरं का. किरण भाऊ काय काय नाव आहे इकडं?
गिरजा माता कृषी विभाग, शृंगार नाला आणि इकडे गोशाळा,
इकडं गोल शाळा, तिकडं नवनाथ मळा, तर नाथ मळा, गणेश मळा, असे मळ्यांना नाव आहे मित्रांनो इकडं.
गणेश महाराज,
असे बरेचसे नाव आहेत.
तळ्याची वाडी.
तळ्याची वाडी इकडं पाठीमाग साईडला आहे ना मित्रांनो, तिकडं तळ्याची वाडी बरं का. इथं ऊस वगैरे तोड राहिले वाटतं. गेट खोला आता मस्त. मग आता पावडे वगैरे घेतले आपण आता. आणि हा शृंगार नाला जायचं आता आपल्याला. चला मित्रांनो जाऊया शृंगार नाल्यामध्ये. परत गेट लावून घ्या बरं का, कोणी येतं एकदा. आणि ही तूर पहा मित्रांनो किती मोठी तूर आहे. हे तुरीचं पीक पाहिलं का मित्रांनो किती मोठं आहे एकदम. हे बघा खूप मोठी अशी तूर आहे बरं का मित्रांनो. किरण भाऊ इथं जर उभे राहिले तर किती तूर दिसेल तुम्हाला. राहा बरं उभे. हे बघा किरण भाऊ उभे राहा. किरण भाऊच्या हाईटपेक्षा जास्त म्हणजे त्यांचं जर 5.5 फूट असेल तर कमी कमी 7 7.5 फूट तूर आहे मित्रांनो. तूर पण व्यवस्थित लागली मित्रांनो. हे बघा
पुढच्या वेळेस आता डायरेक्ट तूर सोंग राहिला नाही.
तर बरीचशी अशी तूर इकडे वाढलेली बरं का
पुढच्या महिन्याला तूर सोंगायला यायला
मित्रांनो. आपण आलो चाललोय आता शृंगार नाल्याकडं. आणि खालची कुंडी मित्रांनो बरं का, इकडची समोरची आणि वरची कुंडी. किरण भाऊने असा रोड काढलाय ना, बांधा बांधा चालू आहे मित्रांनो. आता आपण तिकडून वरतून गेला असते चाललं असतं ना. भरपूर गवत वगैरे वाढलंय नाही का. ते काटाळे गवत राहत आणि ते चिटकत आहे ते पॅन्डीला. हे बरमुडा घेऊच नाही बरं का, साधी पॅन्ट असली का थोडं परवडत आहे.
नारळाचे झाडं वगैरे भरपूर झाले. 2015 मध्ये आम्ही इथूनच यायचो बरं का विधी आरतीला. एक दिवस ते संध्याकाळी ते लाकूड पेटवलं होतं <laughs> अमावस्येच्या दिवशी बरं का. आणि ते विस्तू तसंच ना चालू, तो असा घाबरला होता तो रावल्या, तो रावल्या तो हे काय भानगड, ते हवा आली का जाळ व्हायचा ना. त्याच्यानंतर डायरेक्ट सांगितलं म्हणे आम्ही गावातच जात जाऊ म्हणे विधी आरतीला. मित्रांनो तूर भरपूर अशा अडचणी बरं काय बघा, असं खालून दिसू शकतं तुम्हाला, अशा सऱ्या आहे खालून. आणि आता आपण चालू श्रृंगार नाल्यामध्ये. वल्ली तूर आहे मित्रांनो अजून, म्हणजे पुढच्या एक महिना नेईल सोंगायला अजून. बरेच मोठमोठाले मळे. आता इथून कुठं जायचं?
भाऊसाहेब
आंब्याला अजून मोर नाही लागला.
भाऊसाहेब चपली घेऊन आलो. भाऊसाहेब, भाऊसाहेब कुठे?
तर भाऊसाहेब पण इथंच आहे, पाणी देऊ राहिले तुरीला. आळे कोणते करायला लावली मग आता? हा, तर भरपूर असं पाणी चालू बरं का इकडं. बारा चालू आहे ना भाऊसाहेब भाऊ इकडं बारा द्यायचं तुरीला पाणी चालू आहे नेमका नाही का.
अरे अरे, कोणीकडे जायचं?
बघ इथं मस्त पाणी चालू आहे आणि तुरीला पाणी चालू आहे. आणि भाऊसाहेब मध्ये चला त्यांच्याशी पण भेटू 2 मिनिटं. ते पण निष्काम सेवा करत राहता नाही का. खालून आतून घुसले काय मध्ये? का हो? अहो जागा नाही ना यायला, अडचण खूप आहे. तुम्ही काय खाली? हा इथं आतमध्ये गोठाळून गोठाळून येतं का पाणी? का हो? पाणी गोठाळून गोठाळून येतं.